गोरगरीब नागरिकांच्या आर्थिक व सामाजिक विकासातून संपूर्ण महाराष्ट्राचा विकास साध्य करण्याच्या हेतूने सरकारने राष्ट्रीय कृषी बांबू मिशनची स्थापना केली आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सुरू केलेल्या बांबू लागवड योजनेने शहापूर तालुक्यातील ग्रामीण भागात वेग घेतला आहे. यासाठी पंचायत समितीच्या कृषी विभागाचे त्यांना सहकार्य लाभत असल्याचे सहाय्यक कार्यकारी अधिकारी अनंता धलपे यांनी सांगितले. हरित महाराष्ट्र कार्यक्रमाअंतर्गत राज्यात दरवर्षी एक लाख हेक्टर असे तीन वर्षात सव्वा पाच लाख हेक्टर जागेत बांबू लागवड करण्याचा सरकारचा मानस आहे. त्यासाठी सरकार सात लाख रुपये प्रति हेक्टरी अनुदान देणार आहे. प्रति हेक्टरी अकराशे रोपे लागवड करणे सरकारचे धोरण आहे. या योजनेचा पुरेसा लाभ घेण्यासाठी शहापूर तालुक्यातील एकशे आठ ग्रामपंचायतीतील शेतकरी पुढे सरसावले असून आठशे पस्तीस लाभार्थी एक लाख पस्तीस हजार बांबू रोपांची लागवड करून त्यातूनच आर्थिक विकास साधणार आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.